Hello guys, good morning all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, यशाची गुरुकिल्ली काय? प्रत्येकाला वाटतं मग सर मला यश भेटावं. आपण यशाच्या मागं धावायचं नाही, यश आपल्या मागं आलं पाहिजे पळत. मग यासाठी काय पाहिजे सर? त्यासाठी पाहिजे आपल्याला practice. Practice is the key of success. मित्रांनो, प्रॅक्टिस केली तर काय होतंय? सराव ही यशाची गुरुकिल्ली आहे. म्हणून आपल्याला practice, practice makes man perfect. एखादी गोष्ट तुम्हाला आपोआप भेटत नाही सर, देरे हरी पलंगावरी होत नसतंय. त्या समजा तुम्हाला इंग्लिश शिकायचे, do you want learn English sir? Every child say me, sir I want learn English, but practice. एक दिवस व्हिडिओ बघता, दोन नोट्स काढता, ते सोडून देता, पुन्हा प्रॅक्टिस करतायत ना. तुम्हाला प्रॅक्टिस करणं फार जरुरी आहे. बघा इथं काय सांगतो मी, practice is the secret key the turn dreams into destiny. म्हणजे काय मित्रांनो, स्वप्नांना नशिबात बदलण्याची गुप्त गुरुकिल्ली. पहा, स्वप्नांना नशिबात बदलण्याची गुप्त गुरुकिल्ली काय आहे? म्हणजेच आहे ते सराव. सराव केल्याशिवाय काही होणार नाही. प्रत्येक मुलाला वाटते सर मला इंग्रजी यावं सर. अरे बाळा, मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? आपल्यासोबत, मित्रासोबत, आईवडिलासोबत, भावासोबत, बहिणीसोबत इंग्रजी बोलावी लागेल, तरच तुम्हाला इंग्रजी येणार आहे. बघा, दुसरी गोष्ट महत्वाची आहे की या ठिकाणी नॉलेज is only, पहा, knowledge is only potential power, it becomes power only when apply hidden practice. काय सांगते बरं हे मित्रांनो, की ज्ञान हे केवळ संभाव्य शक्ती आहे. ज्ञान आहे, आपण माझ्याकडे ज्ञान आहे, परंतु ती एक संभाव्य शक्ती आहे. मग त्याला काय पाहिजे? ती केवळ लपलेल्या सरावांचा वापर केल्यावर शक्ती बनते. आपल्याकडे लपलेला जो असतो ना सराव, प्रॅक्टिस केली ना तर आपलं ज्ञान ही आपलीच शक्ती बनते. म्हणून आपण काय केलं पाहिजे? प्रॅक्टिस केली पाहिजे. मित्रांनो, बऱ्याच मुलांना वाटते ना सर मला येते, आणि एखादं समजा इंग्रजीचं असेल, मराठी भाषेतलं इंग्रजी ट्रान्सलेट करायचं असतं ना, त्याला वाटते ना, त्याला माहित आहे मला येते सर, मला येते, वर्तमान काळ येते, भूतकाळ येते, भविष्य काळ येते. आणि जेव्हा तो परीक्षेमध्ये जातो ना आणि त्याला म्हणलं बाळा हे वाक्य का चुकलं तुझं, सर माझ्या लक्षात आलं नाही. म्हणजे काय झालं त्यांनी की त्या ठिकाणी त्याने प्रॅक्टिसचा अभाव असल्यामुळं त्यानं ते करू शकलेलं नाही. पहा, नेपोलियन हिल काय म्हणतात, पहा, persistence is the character of man what carbon is to steel. काय बरं सांगते मित्रांनो, कार्बन स्टीलसाठी जे आहे, कार्बन असते ना, कार्बन हे स्टीलसाठी जे आहे तेच व्यवहार्यता. व्यवहार्यता म्हणजे काय, व्यवहारचं हे माणसाचे चरित्र आहे. म्हणजे पहा, आपण जे व्यवहारामध्ये करतो का नाही काम, ते आपलं काय चरित्र, जसं कार्बनसाठी स्टील आहे. बाय कार्बन स्टील स्टीलसाठी आहे. तसं आपलं हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण. हे नेपोलियन हिल असं आपल्याला सांगतात. तर पुढे पहा, रिपिटेशन विथ अवेअरनेस. आता अवेअरनेस म्हणजे काय सांग बरोबर? जाणीव. आपल्याला काय सांगताय? Repetition with awareness, discipline with emotion. Emotion, discipline म्हणजे काय सांग मला? म्हणजे शिस्त. Or growth with patience. Patience म्हणजे काय सांगा बरं? पेशन्स म्हणजे संयम. म्हणजे या ठिकाणी पहा मित्रांनो की रिपिटेशन विथ अवेअरनेस म्हणजे काय करायचं आपल्याला मित्रांनो सांगा बरं? जाणीवेसह पुनरावृत्ती. आपण प्रॅक्टिस करतो पण आपल्याला त्याची जाणीव झाली पाहिजे की आपण सर एखादी इंग्रजी बोलतो वाक्य, मग ते जाणीवेसह पुनरावृत्ती आणि भावनेसह शिस्त. भावना पाहिजे, शिस्त, शिस्त. आपल्या भावनेला शिस्त लावा ना, आपल्या भावनेला शिस्त लावा. आणि किंवा संयमासह वाढ. जेव्हा आपण संयम ठेवतो त्यावेळेस आपल्यामध्ये आपल्या एखाद्या विचाराची वाढ होत असते. तुम्ही पहा, आज दोन इंग्लिश वाक्य बोला, उद्या तुम्ही जर त्या ठिकाणी स्वयंशिस्तीने बोलत गेलात तर तुम्ही त्या ठिकाणी एखादा शब्द माहीत नाही मला समजा, तरी सुद्धा त्याचा आपण त्याचा अर्थ लावू शकतो. म्हणजे काय पाहिजे आपल्याला? शिस्त पाहिजे, भावना पाहिजे, जाणीव पाहिजे आणि संयम पाहिजे. या सर्व गोष्टी आपल्याला आल्या पाहिजे आणि त्याचा आपण रिपिटेशन केलं पाहिजे. आता पहा, self discipline is the master key of success. Self discipline म्हणजे काय? स्वयंशिस्त. स्वतःला शिस्त लावा. सर आता मी सांगतो मित्रांनो तुम्हाला, मी स्वतःचं उदाहरण सांगतो अगोदर. मला अशी शिस्त आपोआप लागली. माझा अलाराम सकाळी समजा 5 वाजता लागलेला असतो, ठीक आहे नाही, 5ला उठतो. मग 5ला उठायच्या अगोदर मला 2-4 मिनिटं अगोदरची होते. का हो sir, how it is possible? शिस्त. मला ना माझ्या मेंदूला अशी हे लागली की अरे भाऊ माझा अलाराम वाजायच्या आधीच ती मला अशी जाग येते. म्हणजे स्वयंशिस्त ही यशाची गुरुकिल्ली आहे. मला शिस्त लागली माझ्या मनाला की बाबा आपल्याला हे करायचं आहे. मला रोज इंग्लिशचा क्लास घ्यायचा असतो ना, मग मी काय करतो, सकाळी लवकर उठतो, त्याच्या अगोदर तयारी करतो. मी 10 मिनिटाचा क्लाससाठी कमीत कमी 1 घंटा अभ्यास करतो, पुस्तकं चालतो आणि त्यामधून तुमच्यासाठी जे काही योग्य वाटते ते मी तुमच्यासाठी सांगत असतो. पुढे पहा, विदाऊट सेल्फ डिसिप्लिन. पहा, without self discipline success is impossible period. पहा, without self discipline success is impossible period. म्हणजे काय सांगता मित्रांनो हे? आत्मशिस्त. पहा, आत्मशिस्तीशिवाय यश अशक्य आहे. स्वतःला शिस्त लावा हो. काय तुम्हाला ठरलं, what is your goal? तुमचा काय जे गोल असेल त्या गोल मिळवण्यासाठी आपण स्वतःला अगोदर शिस्त लावावं लागेल. मला एवढे घंटे अभ्यास करायचा आहे, एवढे घंटे नोट्स काढायच्यात आणि त्याचा सराव करायचा आहे. नंतर तुमचे यश आपोआप तुमच्या पायावर लोळण घालणार आहे. आता पुढचा एक मुद्दा शेवटचा पहा काय मित्रांनो, the starting point of all achievement.
स्टार्टिंग पॉईंट, आपण जे सुरुवातीला बसतो ना, सुरुवात आरंभ बिंदू म्हणतो त्याला आपण. The starting point of all achievement is desire, but the finishing line belongs to discipline. काय सांगतोय फिनिशिंग लाईन सर, सांगा बरं. सर्व यशांचा प्रारंभ बिंदू इच्छा असते, बरोबर आहे. सर्व असताना कोणती, अरे मला व्हायचं, काय व्हायचं सर, मी लहानपणी विचार करायचो, अरे मला तर काही येत नाही बाबा, पण तरी म्हणायचो मला, मी म्हणायचो मला गुरुजी व्हायचंय, मला टीचर व्हायचंय. मी मनात ठरवलं होतं आणि त्या प्रकारे मी झालोच पुन्हा. मला सुरुवातीला पाचवीपर्यंत काहीच नव्हतं हो, खरं सांगतो मी. मग आता काय सर येतंय? How it is possible? हे कसं शक्य झालं? Practice, practice makes man perfect, हे मी सांगत होतो. पहा, मग सर्व यशांचा आरंभबिंदू इच्छा असते. तुमच्या मनात इच्छा पाहिजे, सर मला इंग्रजी शिकायचे आहे. मग तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरायचं नाही. पुढे पहा, पण शेवटची रेषा काय असते? शिस्तीची. पहा, सर्व यशांचा आरंभ प्रारंभ बिंदू नाही, आरंभ सुरुवातीचा बिंदू म्हणजे प्रारंभ बिंदू काय असते? इच्छा असते. माझी इच्छा आहे, पण शेवटची रेषा असते शिस्तीची. शिस्त पाहिजे ना त्याला. उगाच व्हायचं नाही सर, मला उगाच डॉक्टर व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, मला पोलीस भरतीमध्ये जायचंय, मला PSI व्हायचंय. मग त्याला शिस्त आहे का सर? आपोआप होते का? नाही. मग स्वतःला अगोदर शिस्त लावा, आपोआप तुम्हाला ते यश तुम्हाला भेटणार आहे. आपोआप भेटत आहे का? आपोआप म्हणण्याचा अर्थ की तुम्ही जे शिस्त लावून जेव्हा तुम्ही सराव करसाल, Practice makes man perfect. म्हणून तुम्हाला तीनदा तीनदा सांगतो मित्रांनो, सराव ही यशाची गुरुकिल्ली आहे. Practice is the key of success. म्हणून तुम्ही मित्रांनो नेहमी प्रॅक्टिस करा. Thank you for watching. धन्यवाद.